नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने खास महिला व युवतींसाठी कस्तुरी महिला फाउंडेशन VITA यांच्या वतीने आयोजित आनंदी जीवनाबरोबरच निरोगी जगण्यासाठी प्रथमच पिंक वॉकथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेला महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. कस्तुरी फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा जयश्रीताई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पहाटे साडेपाच वाजता आदर्श कॉलेजच्या प्रांगणात वॉकथॉन स्पर्धा सुरू झाल्या. या वॉकथॉन स्पर्धेची सुरुवात वॉर्मअपने झाली. ज्येष्ठ महिला व तरुणींनी गुलाबी साडी व गुलाबी ड्रेस परिधान करून संगीताच्या ठेक्यावर अतिशय जोशपूर्ण वातावरणात तीस मिनिटांचा वॉर्मअप केला. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या महिला वर्गाच्या चेहऱ्यावर आनंद आणि उत्साह दिसत होता. जोशपूर्ण वॉर्मअप नंतर वॉकथॉन स्पर्धेला प्रारंभ झाला. कस्तुरी फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई पाटील तसेच विट्यातील ज्येष्ठ महिला यांच्या हस्ते झेंडा दाखवून वॉकथॉन स्पर्धेची सुरुवात झाली. स्पर्धेचा मार्ग आदर्श कॉलेज ते पंचमुखी गणपती मंदिर, परत पंचमुखी गणपती मंदिर ते आदर्श कॉलेज असा होता. या वॉकथॉन स्पर्धेमध्ये तरुण महिलांबरोबरच ज्येष्ठ महिलाही मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. VITA नगरीच्या माजी नगराध्यक्षा प्रतिभाताई पाटील यांनी स्वतः स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. त्या म्हणाल्या, जीवनामध्ये केवळ स्पर्धा असून चालत नाही, तर जगण्याचा आनंदही घेता आला पाहिजे आणि त्यासाठी या पिंक वॉकथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. त्यांनी महिलांना निरोगी राहण्याचे आवाहन केलं. व्यायामाला महत्त्व दिले पाहिजे, कारण एका कुटुंबाचे आरोग्य हे त्या घरातील महिलेच्या आरोग्यावर अवलंबून असते. यानंतर कार्यक्रमाचे आभार ॲडव्होकेट नीता पाटील यांनी मानले. प्रास्ताविक शाहीन तारळेकर यांनी केलं. ज्येष्ठ महिला ग्रुप व सर्वसाधारण महिला ग्रुप अशा दोन ग्रुपमध्ये स्पर्धा पार पडल्या. यातील ज्येष्ठ महिला ग्रुपमध्ये प्रथम क्रमांक कल्पना शितोळे, द्वितीय क्रमांक विजया मुळे, तृतीय क्रमांक सुरेखा यादव, उत्तेजनार्थ लीला भोसले व सुमन देशमुख यांनी मिळवला. तर सर्वसाधारण ग्रुपमधून प्रथम क्रमांक राजश्री पवार, द्वितीय क्रमांक प्रियांका तूप सौंदर्य, तृतीय क्रमांक सायली कुरकुटे, उत्तेजनार्थ राजश्री लोखंडे व साक्षी बाबर यांनी पटकावला. या स्पर्धेमध्ये ज्येष्ठ महिला गटातील प्रथम पाच क्रमांकांना शील्ड, प्रमाणपत्र, गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच सर्वसाधारण गटातील प्रथम पाच क्रमांकांना शील्ड, प्रमाणपत्र, गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला. तसेच वॉकथॉन स्पर्धेतील सहभागी सर्व स्पर्धक महिलांचा मेडल व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. स्पर्धकांसाठी हेल्दी अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये दोनशे ज्येष्ठ महिलांची नोंद झाली, तर नऊशे सर्वसाधारण महिलांनी आपला सहभाग नोंदवला. Ramesh Jadhav, seven star news, Vita.